माळ चढाय चालू आहे मित्रांनो. सकाळचे असलं वातावरण सकाळ सकाळी बघायला भेटलं म्हणजे नशीब, आज दिवस चांगला जाणार आहे. त्या तिकडे दोन बॅटरी दिसायला का मित्रांनो? त्या आमच्याच गावातले पोर आहेत. तर मित्रांनो, इकडे आपण आलात रनिंगला आणि इकडे पक्षाचे लय आवाज येतील बर का. शेळी आरडेली, शेळी आरडेली, शेळी. इस रास्ते से वो आई थी और इधर दिखी थी. राम राम मंडळी, शुभम इंगळे कार्टे ब्लॉग चॅनल ते तुमचं स्वागत आहे. Gavakdchh cartt हो. तर आज नवीन नवीन शहरामध्ये एंट्री केली आपण, म्हणजे नवीन वातावरण. सकाळ सकाळी आलतो फिरायला फिरायला. पटरी, रेल्वेची पटरी. तर असं फिरत फिरत आलात आमच्यासोबत आमचे कार्यकर्ते, सदस्य दोघ जण, तिघे जण आलात आम्ही इकडं. तर बघा इकडं वातावरण कसलं भारी आहे. हा, इथून तिथपर्यंत आपलंच आहे. इथून इतकं सगळा डोंगर दिसायला आहे. वातावरण आभाळाचं आहे, तर असं आहे. चला मग जाऊ वापस. तर मित्रांनो, इकडं आला तर लिंबाच्या काडीने दाता घासायलात. आपण एकदा इंस्टाग्रामला व्हिडिओ बनवला का नाही देखी? काय कंपनीचे किती बर फेल झाले तरी शेतकऱ्याच्या पोरांना बनवलेला ब्रश कधीच फेल होत नाही, ते म्हणजे लिंबाच्या काडीचा. तिकडे ते बनवायचे आलोय. आईचा फोन सापडला, आईचा फोन. <laughs> तर मित्रांनो, हे एक आहे लिंबाचं झाड. एक वर्षापूर्वी मोठं होतं, पण आता छोटं वाटायला, कारण की आम्ही वाढल्यात ना. तर अशा प्रकारे आता इथं लटकू लटकू निघालोत घरला. पारशी तोंड पुन्हा म्हणता कोणाचं तोंड बघितलं होतं की आजचा दिवस लय बोर गेला, असं हो नाही. चला जायला घरला. तुम्हाला माहिती का सूर्यानं दोन डोळे काढून बाहेर काढले होते? कार्प बांधले तोंडाला, गार लागायले. आबाळा असल्यामुळे काही दिसलं नाही तेवढं क्लिअर. तर भाईचारे दो दिन से गायब थे, आ गए खेत में. कसले डोंगर आहे तिकडं.
तर मित्रांनो, आपण इकडे आता रेल्वे पटरीपाशी येऊन पोहोचलो आहोत आणि आजचं वातावरण जरा क्लिअर क्लिअर असल्यामुळे जरा चांगलं दिसत आहे, नंबर एक. तर आता इथं रेल्वे येण्यास येली म्हणून थोडं आपण थांबलो व्यायाम करायचं. चला, आता आपल्याला ओ क्या है दिन, कैसा दिन निकला है आज का, बहुत ही लकी डे. ओ, तर अशा प्रकारे आपण डांबरी रस्त्याला येऊन पोहोचलेलो आहोत आणि सूर्यदेवाचं दर्शन झालेलं आहे. कोणी? हा, तसले रात काय असते का भाई? गार लागाले गार, गरम व्हायला आलात आता आपण.
लगेच मोबाईल काढला, रेकॉर्डिंग करतो म्हणून म्हणला. पुन्हा कुठं म्हणायला? नाही, गण्या नाही दाखला.
पैसा देतोय. अरे, पैसा देईन. अरे, कप्तान जर ह्याला केलं ते
अरे, नुसतं कप्तान
कसले झाले, कसले.
तर मित्रांनो, आता व्यायाम संपून आम्ही घरला निघाला. तर हे बी येते इथं. तर ह्याला विचारतो आपण किती वाजता येतात.
आम्ही सकाळी 5:30ला येतात.
5:30ला?
हो.
वापस?
वापस 7:30ला. आणि राजू प्रो प्लेअर आमच्या टीम मध्ये. दाखव राजू.
ते तिकडे माग.
राजू इकडे.
बरं, आपलं हे कर.
गेली वाळून त्याची व्यायाम करू करू.
फिटनेस मध्ये.
स्पेशल गेस्ट आले, पण आपले स्पेशल गेस्ट आज.
बालू, तहसीलदार बालू.
तिकडे ना ते. तर रस्त्यानं जात आहोत, ऊन मस्त पडले.
सगळे पोरं दाखव ना, कसले बॉड्या दिसते स्टीलच्या. ए राजू, काढ शर्ट.
मेन बॉडी बिल्डर.
आज काय शर्ट दाखव.
काय दिसायले भारी.
आभाळ. अरे, आपलं असं वाटायला आपल्या अंगावर पडतंय काय की.
पडतंय काय की वाटायले.
तुला फ्री येतंय मग.
हा, किती वर्ष झालंय?
कशाला?
इकडे बाहेर फिरायला येतं सकाळ.
अरे, आता दरवर्षी हिवाळ्यातच येतात आम्ही.
फक्त हिवाळा?
हा, हिवाळ्यात व्यायाम केला का वर्षभर व्यायाम करायची गरज नाही.
असं आहे का? तर आपण बी याच्यासोबत रोज येऊ. म्हणजे कसं आपली
नाही, तुझी बॉडी बनते, दाखवतो ना एकदा. काय?
आईला. तुला दाखव बरं.
अरे माझी नाही हो काय.
बघा हे दंड दाखते ना झालाय.
दाखल.
बालूला घे स्पेशल लगेच.
बालू स्माईल.
बालू पहिल्यापासून येत होता का नाही माहित नाही म्हणता.
क्यूट.
आज आलाय हा?
आज आलाय बालूच्या बालूवर आले 20 समोसे. जे नाही येत का त्याच्या समोसे लागते तर.
बरं.
बालू 20 दिवस झाला नाही आहे, त्याच्यामुळे त्याचे 20 समोसे लागते.
समोसे खाऊन तब्येत होईन का तब्येत जाईन काय मॅटर आहे.
आमची होती आता.
डेरी. तर अशा गाड्या आल्यास लय गार लागतंय भयानक. हवा लागते हवा.
यासाठी काय आता म्हणला 220 तर 220 दिला. 200 काय होत नाही रे. 200 रुपयात मग काय चादर पाहिजे.
ह्याचे केस पांढरे झाले गॅरेज चलून आणि हे पैसे काढू काढू पांढरा झाला.